आजपासून उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरीचा सहावा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून आजपासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वितरण सुरू करण्यात आले आहे. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज सकाळपासून सहावा हप्ता जमा झाल्याचा मॅसेज देखील येत आहे. तर काही शेतकऱ्यांना मागील थकलेले हप्त्याचा निधी देखील प्राप्त होत असल्याचं निदर्शनात आलेलं आहे. तर या ठिकाणी आपण हे पैसे आपल्या खात्यात वर्ग झालेत किंवा नाही, तर बेनिफिट स्टेटस कशा प्रकारे चेक करायचं ते आपण पाहूया. तर असे चेक करा स्टेटस. सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी H T T P S oblique hash N S M N Y dot Maha I T dot O R G या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे. या ठिकाणी गेल्यानंतर बेनिफिट स्टेटस हा पर्याय दिसेल. हे स्टेटस पाहण्यासाठी नोंदणी क्रमांक किंवा मोबाईल नंबरने देखील पाहू शकता. यात तुम्ही तुमच्या मोबाईल नंबर किंवा आधार नंबर एंटर करू शकता. मोबाईल नंबर टाकल्यास आपल्याला ओ टी पी पाठवला जाईल. मोबाईलवर आलेला ओ टी पी आणि वर दिलेला कॅप्चा कोड जशाचे तसा टाकायचा आहे. यानंतर गेट डेटा या बटनावर क्लिक करायचं आहे. यानंतर लागलीच आपल्यासमोर शेतकऱ्यांची सर्व माहिती उपलब्ध होईल, जसे नाव, पत्ता, यापूर्वीचे हप्ते आलेले आहेत का, आले नसतील तर का आले नाहीत याची माहिती आपल्याला दिसेल. जर शेतकऱ्यांना अद्याप हप्ता आला नसेल तर आपण आपल्या चॅनलवरती पैसे कसे येतील नमो शेतकरी महासन्मान निधीचे याबद्दल व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये या ठिकाणी दिलेला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.